अल्पवयीन मुलीच्या गळ्यावर चाकू आणि तो देत होता उपस्थितांना धमकी. एका अल्पवयीन मुलीच्या गळ्यावर चाकू ठेवून कॉलनीतील लोकांना धमकावणाऱ्या तरुणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. त्याचा हा प्रकार पाहून काही काळासाठी कॉलनीत दहशत पसरली होती. सुदैवाने एका व्यक्तीने मागून येत मुलाच्या हातातील चाकू घेऊन मुलीची सुटका केली. घटना सातारा शहरातील आहे. एका अल्पवयीन शाळकरी मुलीला जबरदस्तीने पकडत तिच्या गळ्याला चाकू लावून एका सनकी आशिकने दहशत माजविण्याचा प्रयत्न केला. उमेश आटगळे नावाच्या व्यक्तीने पाठीमागून येत या माथेफेरू तरुणाच्या हातातील चाकू काढून घेत मुलीची सुटका केली. त्यानंतर परिसरातील नागरिकांनी या तरुणास पोलिसांच्या स्वाधीन केल्यानंतर त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घाबरलेली लहान मुलगी वाचवा वाचवा म्हणत होती, मला सोड सोड असे देखील बोलत होती. त्या झटापटीमध्ये मुलीच्या गळ्याला देखील जखम झाली आहे. आरोपीचे नाव आर्यन वाघमोडे असून त्यास 18 वर्ष पूर्ण झाले आहेत. तो मूळ आर्ले गावाचा असून सध्या मोळाचा ओढा येथे वास्तव्यास आहे. सदर युवकावर पोलिसांनी पॉस्को कायदा, विनयभंग, दुखापत करणे आणि आर्म ऍक्ट कायद्याअंतर्गत शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, Satara.